पालघर तालुक्यातील नागझरी चरी खुर्द ग्रुप ग्रामपंचायतीत 1 लाख रुपयांच्या संशयित आर्थिक गैरव्यवहाराची मोठी चर्चा सुरू आहे. नाना नानी पार्क आणि ओपन जिमखान्यासाठी 2024मध्ये ग्रामपंचायतीने ठेकेदाराला ऑनलाईन 1 लाख रुपये दिले. मात्र वर्ष उलटूनही साहित्य आजपर्यंत गावात पोहोचलेच नाही. धक्कादायक बाब म्हणजे जे जिमखान्याच्या साहित्याकरिता हे पेमेंट करण्यात आलं, ते ग्रामपंचायतीच्या नोंदवहीत अंगणवाडी शाळा रंगरंगोटी या वेगळ्या हेडमध्ये दाखल करण्यात आल्याचं उघड झालंय. म्हणजे खर्च एक, नोंद दुसरी आणि व्यवहाराचा कोणताही पत्ता नाही. यामुळे ग्रामसेवक शिवाजी धनासुरे यांनी नोंदीत नेमकं काय लिहिलं आणि कसं लिहिलं, हा प्रश्न आता ग्रामस्थ थेट विचारतायत. 15वा वित्त आयोग निधीतून नाना नानी पार्क आणि जिम साहित्य बसवण्याचं नियोजन होतं. ग्रामपंचायतीच्या जागेत आणि जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात साहित्य बसवायचं ठरलं होतं. पण आजही दोन्ही जागा पूर्णपणे रिकाम्या, न मिळालेल्या साहित्याची वाटच पाहताना दिसत आहेत. ग्रामस्थांचा थेट आरोप आहे, पैसे दिले गेले, पण सरपंच आणि ग्रामसेवकांनी एक वर्षभर गंभीर पाठपुरावा केला नाहीये. खरेदी करताना ठेकेदारासोबत करार झाला का? साहित्य किती दिवसात द्यायचं होतं? अटी काय होत्या आणि नियमभंग झाल्यास कारवाई काय? याबाबतची कोणतीही माहिती ग्रामस्थांसमोर नाहीये. गावात चर्चा अशी आहे की साहित्यच नाही, नोंदीत बदल आणि जबाबदारी शून्य. त्या 1 लाख रुपयांचं नेमकं काय झालं, हा मोठा सवाल आता ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. या सर्व प्रकरणाकडे लक्ष देत ग्रामस्थांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी तात्काळ तपास सुरू करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. नागझरी चरी खुर्द ग्रामपंचायतीतील हा संशयित व्यवहार, जिम नाही, साहित्य नाही, प्रश्न फक्त एकच, आता या प्रकरणाचा पुढील तपास आणि जबाबदारी कोणाची, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.